नमस्कार सर्वांना. तर आज आपण महादेवाच्या दर्शनासाठी आलो होतो. तर हे बघा इथलं दृश्य, तुम्ही तर बघताच काय. तर चला आपण वर जाऊया. श्रद्धा तर पळून गेली वरती डायरेक्ट, पळत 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 पळत. श्रद्धा कॅमेरा लावूस्तवर मोबाईलला श्रद्धा डायरेक्ट वरती गेली. श्रद्धा, तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर आज म्हटलं चला घरी आहे तर दर्शनाला वगैरे जाऊया. आज सोमवार पण होता, म्हटलं चला चांगला वार पण आहे, दर्शनाला जाऊन येऊ. आता पायी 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 चाललो आहे. तर कसं वाटतंय वातावरण सांगा तुम्ही नक्की कमेंटमध्ये.